लाखाभराच्या वरती भाविकांनी श्रीचं दर्शन घेतलंय, महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि सकाळपासून सकाळपासून श्री कुलस्वामी खंडेरायाचा महाभिषेक होऊन श्रीची पालखी मिरवणूक भव्य दिव्य स्वरूपामध्ये गावावरून गावामधून गडावर आली आणि महाआरती झाल्यानंतर नैवेद्य अर्पण झाला आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. सकाळपासून असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा रांगेमधून भा लाभ घेतला आहे. त्याचप्रमाणे देवस्थानने भाविकांच्या सोयीसाठी शुद्ध पाण्याची पिण्याची व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, त्यासाठी लागणारे सुरक्षा रक्षक, त्याचप्रमाणे बेला आळेफाटा पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी वृंद, ही सर्व मंडळी सकाळपासून आम्हाला देवस्थानाला सहकार्य करतात. आणि आज श्रीच्या जागरणाचाही कार्यक्रम चालू आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी कीर्तन सेवा सात ते नऊ या वेळात होणार आहे आणि रात्री शोभेच्या दारुकामानंतर आपल्या या आजच्या चंपाषष्ठी सोहळ्याची सांगता होणार आहे. श्री कुलस्वामी खंडेरायाची आज जी आज जो सोहळा संपन्न होत असताना पाण्याचं योग्य नियोजन देवस्थाननी केले. पूर्वी या गडावरती पिण्यासाठी पाणीही नव्हतं आणि आज ग्रामस्थांच्या सहकार्याने देवस्थानने या गडाचा कायापालट केलेला आहे आणि सर्वत्र सुंदर असा बाग, झाडी आम्ही या गडाचा विकास केलेला आहे. परंतु हे करत असताना अजून बरीचशी कामं, विकास, भाविकांच्या सोयीसाठीच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा आम्हाला देण्यासाठी जागेची अडचण आहे. हा गड संपूर्ण गड हा वन विभागाच्या अखत्यारीत असल्यामुळे आम्हाला पुढील कार्य करण्यास अडचणी येत आहेत. आम्ही शासनाकडे अनेक वेळा पत्रव्यवहार केला, पाठपुरावा केला, परंतु आम्हाला म्हणावं असं यश अद्यापर्यंत आलेलं नाही. परंतु भविष्यकाळात आम्ही आशादायी आहे की नक्कीच आम्हाला काही क्षेत्र या गडाच्या विकासासाठी मिळेल आणि या गडाचा विकास अगदी न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं एक जुन्नर तालुक्यातलं प्रेक्षणीय स्थळ बनल्याशिवाय राहणार नाही, ही आम्हाला अगदी खात्री आहे.